बसून घ्या. आज बाबासाहेब, आज गौतम बुद्ध आम्हाला बाबासाहेबामुळे समजले, पण बाबासाहेब कुणामुळे समजले आम्हाला? कुणामुळे समजले बाबासाहेब? हा? हा? बाबासाहेबाला कुणाची साथ होती?
रमाबाई.
हा, कुणाची? आ वा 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 वा. मावशी खरं आहे गड्या.
माझं नाव रमाबाईच आहे बेटा.
रमा आई, तुमचं बी रमा आई आहे का? वा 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 वा. हा मावशी, एक गाणं गाणं एक म्हणा.
नाही बा, मला काही मला येतच नाही रे दादा.
येत नाही गाणं? बर बर. बघा, तुमच्यात हिंमत आहे, धाडस आहे, म्हणून मला सांगायचंय, जशी रमाई कशी होती की रमाई गुणवान होती, शिलवान होती, शिलेची खान ती रमाई होती. रमाईच्या लुगड्याला होत्या सतरा गाठी, डोक्यावर होती शेणाची टोपली, आणि बाबासाहेबाचा संसार मात्र निकली जमान ठाटवी ठाटवी ते रमाई. आता जशी रमाई तशी रमाई आहे का आता मावशी? होय महिला मंडळ, रमाई तशी रमाई आहे का? इकडं सांगत नाही बरं का, आमच्या भागाकडे सांगतो. आताची रमाई तर विहारात येणार नाही. त्या महिलांसाठी विहारात कधी येणार नाही, कधी बसणार नाही. ती महिला टीव्ही मध्ये पाहते, माय काही मालिका भारी लागली का बाया. विहारात जाणार नाही. आणि नवरा म्हणा, अगं बाई मला जेवण वाढ. ते म्हणा, ए गप्पा, मला मालिका बघू द्या, काय भारी लागली. अगं बाई मा काय मालिका भारी लागली ग बाई. त्या मालिकेमध्ये कधी रमाईची जाऊ दाखवतात का हो? दाखवतात का? नाही. आज आमच्या महिला वाया चालल्या काय ती मालिका बघून. काय त्या मालिकेचं नाव? रंग माझा वेगळा तुझ्यात माझा जीव रमला. आणि माया म्हणाले टेन्शन आले. कोणतं टेन्शन? पोराचं नाही, या टीव्हीतलं पाहून त्या हिरोईनचं हिरोईनचं कसं होईल माय, असं कसं होईल.
आव.
आणि आता आयांचं टीव्हीत लक्ष, मुलाचं लक्ष कुठं?
शिक्षणात.
हा,
शिक्षणात आहे ना. हा हा हा, मोबाईल मोबाईल बरोबर आहे.
हे शिक्षण. ते वडील म्हणतात, पोरा काय करायला तो मोबाईलमध्ये?
हा हा.
मी ते म्हणताय मी दहावीचं वर्ष आहे, मला डिस्टर्ब करायचं नाही. आणि काय खेळतंय? पबजी. टाटा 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 पा पा टाटा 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 पा पा पा. खरंच ते मला नावं ठेवायचं नाही, पण आज मुलं वाया चालली. वा चालली का नाही? शिक्षण नाही.
पाया चालली म्हणे.
सरकाराला बी तेवढंच पाहिजे.
नाही पोरांनो, शिक्षण करायचो.
आ सरकार म्हणण्यापेक्षा बघा, वरूनच शिक्षण कमी होत चाललं, बरोबर? नोकऱ्या नाही, कावळ्याला उडायचं आणि फाटक्याला मोडायचं, आणि लेकरं बी शिक्षणात कमी होत चालले. भलं आम्ही काय हो का, लेकराला आपण खर्च करतो, त्यांना कर्ज काढतो, मोबाईल घेतो, पण लेकरांना अभ्यास करून घ्या. वाण्या बामणामध्ये बघा, लेकरं त्यांची आई शिकवते, बाळा तू काय करतोस काय नाही, मी तुझा मोबाईल तपासणार आहे, तुझा अभ्यास करणार आहे. आणि आठ दिवसातून त्या गुरुजीची भेट घेतात. कोण? वाण्या बामणामध्ये. गुरुजी, आमचा मुलगा काय करतोय, त्याचा लक्षात आहे का नाही, कोणता विषय अवघड आहे, त्याच्याकडे लक्ष द्या.
आणि आमची आई काय म्हणते, माय माझा गोट्या, माझा हरण्या, माझा सोन्या. गुरुजी त्याला कोण मारलंय त्याला लक्ष ठेवा, नाही तर मी बघल त्याचं. म्हणजे लेकरांना वळण लावा, हीच खरी प्रॉपर्टी आहे. लेकरांना शिस्ताई लावा. आज बघा बाबासाहेबांचे लेकरं किती होते, बाबासाहेबांचे लेकरं किती होते? बाबासाहेबांना मुलं पाच मुलं होती. बाबासाहेबाचे पोटचे लेकरं चार गमवावं लागलं. कुणामुळं? आपल्यामुळंच ना. चार बाबासाहेबाचे लेकरं गेले कुणामुळं? आपल्यामुळं. बाबासाहेब खूप मोठे झाले असते. बाबासाहेब शिक्षण घ्यायला जातात, रमाला म्हणतात, रमा अबक रमा, तुझी माझी भेट होणार नाही रमा, मी पुढचं शिक्षण घ्यायला जातो रमा. म्हणून महिलांना सांगायचं आहे, करू नका अनुक्रम, कुणाचं करा, रमाईचं करा, जिजाऊचं करा, घरोघर पूजा होईल. कारण बाबासाहेब रमाला म्हणतात, रमा हबक मी तुझ्यासाठी काय आणू, माय माऊली काय मागत नाही, साहेब सुखानं जावा, सुखानं प्रवास करा, सुखानं माघारी या, माझ्यासाठी काहीच आणू नका. आताची महिला म्हणते का, आता नवरा पुण्या मुंबईला जाऊ द्या, पुण्या मुंबईला गेल्याच्या नंतर तो म्हणतो, हॅलो राणी तुझ्यासाठी काय आणू? ती म्हणते, माझ्यासाठी काय आणताय तुम्ही? आ, आ.
बरोबर आहे.
तुम्ही चाललाय घरात नाही राशन फक्त भाषण. म्हणजे ती म्हणते तुमचा काय मोठेपणा करायचा आहे, आणि ह बघ मी चाललो, मग मला भिऊ द्या तुमच्या संग. नाही नाही तू इथंच राहा, मग तुला नेतो. बरं बरं. गेला तो कामाला, पुन्हा पगार झाली फोन करतो. मग बायकोला बोलाव का आईला, आईला बोलतो. आणि पगार झाली तिनं राग राग करते का फोन कसा केला नाही, फोन कसा केला नाही. आणि मग फोन केला आणि बायकोकडे गे म्हणतो, आईला बोलतो, भावाला बोलतो, वडिलाला बोलतो, आणि बायकोकडे गे म्हणतो. मग बायकोनं कौतुक करावं का नाही? बायको अशी कौतुक करते, अशी कौतुक करते, हॅलो हॅलो रडते. बाई रडायला काय झालं तुला? ते काय म्हणतो, रडायला काय झालं? मग पुन्हा आवाज कसा काढते बघा, तुम्ही मला फोन केला नाही आणि काम करत करत थकून गेले. ए बाई रडू नको, हा बघ मला पगार झाली, सांग तुझ्यासाठी काय आणू. मग पगार झाली म्हणजे मग सूर कसा काढला, दुसरा सूर, यो माय पगार झाली. मग पगार हसती, यो माय पगार झाली, मग तुझ्यासाठी काय आणू? मग सांगते माझ्यासाठी लुगडं आणा, लुगडं गावात नाही असं शोभलं पाहिजे, लुगडं आणा, सोनं आणा. काय शेजारीच्या अंगावर तोळाभर सोनं आहे, मला दीड तोळा सोनं आणा. स्पर्धा लागल्या, बाईकीनं चांगलं लुगडं घेतलं तर मी पण घ्यावं, सोनं घेतलं पण मी पण घ्यावं, ही स्पर्धा लागली महिलांमध्ये. पुरुषामध्ये सुद्धा बघा, त्यानं बंगला बांधला तर मी बी बंगला बांधेल, त्यानं गाडी घेतली तर मी सुद्धा गाडी घेईल, ही स्पर्धा लागली. पण ही कधी स्पर्धा आहे का कोणती? दादा आम्ही विहारात गेलं पाहिजे. इथं वंदन बघा, अध्यक्षपद मुलं होतात, मग दुसऱ्या पण मुलाला वाटलं पाहिजे आपण पण सेवा केली पाहिजे, आपण पण विहारात वेळ दिला पाहिजे. महिला मंडळ अध्यक्ष होतात, आम्हाला मला पण चान्स दे, मला पण त्यातलं शिकव. ही आहे का स्पर्धा कधी? आहे का स्पर्धा कधी? आहे का ताई? आपण विहारात गेलं पाहिजे. कुठं आंदोलन, कुठं काय होईल, कुठं काय नाही, लेकरं घड, ह्याच्यात कधी स्पर्धा नाही. आणि विहारात जर गेलं तर काय म्हणतात, जाऊ जा, त्यांना तेवढेच काम आहे, तर त्यांच्या आमच्या मागं सतरा काम. पण विहारात गेलं पाहिजे. बघा हिंदूमध्ये महिलांमध्ये आज किती मोठी होत चालले. मग आपला सुद्धा धम्म माणसाला अन्नश्रद्धा नाही तर माणसाला माणुसकी पण घेणार आहे. तर बाबासाहेबाचं थोडं दुःख सांगतो, कारण बाबासाहेबाचे चार लेकरं गेले. विचार करा. रमाईला म्हणतात बाबासाहेब, रमा मी जातो शिक्षण घ्यायला, अबक रमा तुझ्यासाठी काय आणू. जरा मुलींनो थोडं शांत घ्या. काय बोर होईल का हो, पण काय शंका? हा होय, मी जास्त नाही वेळ घेत, माझ्या ह्याच्यातून सांगतो. बाबासाहेब शिक्षण घ्यायला जातात, रमाला म्हणतात हबक रमा मी जातो रमा, माणसाला दुःख, संघर्ष, अपमान सहन कर रमा, पण पुढे जायचं आपल्याला जर ठरवायचं झालं तर माणसाला दुःखाचे आभार मानायला शिकावं लागतं रमा. दुःख दुःखाचे आभार मानायला शिक रमा. म्हणून बाबासाहेब म्हणतात आणि निघून जातात. अबक रमा, शरीराची भेट नाही पण मनाची भेट तुझ्यापाशी ठेवून जातो. बाबा बाबा रमाईच्या डोळ्यात पाणी आलं. साहेब चिंता करू नका, मी माझी तुम्ही तुमच्या तब्येतीला सांभाळा, रमाई म्हणते. आणि बाबासाहेब निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर रमाईचा रमेश जन्माला आला. माय माऊलीच्या पोटाला भाकर मिळाली नाही, दूध मिळालं नाही लेकराला दूध. आमच्यावर आहे का अशी वेळ आता? आहे का? अहो थोडं दुःख आहे, कारण आज आमच्याला पैसा नसू द्या, कोणत्या दवाखान्यात जातो?
सरकारी हॉस्पिटलला जातो. आज आमच्यावर लेकरांना पैसा नसू द्या, फुकटच्या शाळेत टाकतो. कोणत्या? प्राथमिक शाळा टाकतो का नाही? पण आज काय होईल, पंधरा हजार शाळा बंद झाल्या, प्राथमिक शाळा, आणि अठरा हजार दाखवून दारूचे दुकानं उभारले गेले. ह्याला जबाबदार कोण? राजकारणी लोक का समाजकार्य का तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक? बघा, दारूचे दुकान उभारत चालले आणि शाळा मात्र बंद पडत चालल्या. म्हणून मला सांगायचं आहे, बाबासाहेब रमेश मायमाऊलीच्या पोटाला भाकर नाही, लेकराला दूध मिळालं नाही. अहो आमची महिला पोटुशी असू द्या, तिच्या पोटात लेकरू असू द्या, तिचा उपचार सरकारी दवाखान्यात. आशा होळकर सिस्टरीन तिचा उपचार करते, तिला खाऊ देते, अंगणवाडीतून खाऊ भेटतो. एवढा माझ्या बाबासाहेबांना अधिकार दिला. महिलांना प्रसूतीचा आगार. आता काय निघाले लाडक्या बहिणी, आहे का लाडक्या बहिणी पगारी, लाडक्या बहिणीची पगार, पण बाबासाहेबांच्या लेकराला हे सुद्धा भेटत नाही. बसून घ्या, जास्त वेळ घेणार नाही.
अरे कशाला पाहिजे होतं मला लागते खरं मला काय
तर जास्त आजी आजी हो आजी आजारात थोडं
आपल्यावर म्हटलं काय एवढा मोठा
म्हणून बाबासाहेबांचे जास्त वेळ घेणार नाही मी,
आहे.
ऐका मावशी, ऐका, जास्त वेळ नाही, दहा मिनिटात आहे. ऐका, सांगण्यासारखं काय खूप काही असतं. कारण बाबासाहेब रमाई तर पोटाला भाकर मिळाली नाही, लेकराला दूध मिळालं नाही, डॉक्टरकडे जायला पैसे नव्हते त्या रमाईकडे पैसे. रमाई जाते डॉक्टरला विनंती करते, डॉक्टर माझा रमेश खूप आजारी आहे, माझ्या रमेशला गोळी द्या, इंजेक्शन द्या. तर त्या डॉक्टरांनी गोळी सुद्धा दिली नाही. रमाईचा लेकरू माती आड गेला, चार बाबासाहेबाचे लेकरं गेले. रमाई म्हणते साहेब मला माफ करा. रमाई म्हणते साहेब मला, कारण रमाई म्हणते डॉक्टरला माझ्या लेकराला बघा. डॉक्टर म्हणतो पैसे आणा. रमाई म्हणते माझे साहेब दूर आहेत, माझ्या लेकराचा उपचार करा, माझ्या लेकराला बघा. तर डॉक्टरला दया आली नाही, तो औषधाविना माती आड गेला. बाबासाहेबाचे चार लेकरं गेले. विचार करा, बाबासाहेबांचे चार लेकरं गेले. म्हणून बाबासाहेब म्हणतात, रमा मला क्षमा कर, मी जर स्वार्थ पाहिला असतो तर खूप मोठा झाला असतो. माझ्या लेकराचा उपचार करायला अनेक डॉक्टर मिळाले असते, पैसा मी बघितला असता. पण रमा, कारण या देशातला शरीराचा रोग दूर करणारे अनेक डॉक्टर आहे, पण या देशाला भयानक रोग आहे मानसिकतेचा, अज्ञानाचा, वाईटपणा म्हणजे जातीवाद हे देशाला एकच डॉक्टर झाला या देशाला वाचवणारा, ते म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टरकडे जावा आपण, डॉक्टरला सांगा शरीरात काय दुखत असेल तर डॉक्टर इलाज करतोय. पण डॉक्टरला म्हणा बरं, डॉक्टर देव आहे का नाही? डॉक्टर काय म्हणतोय?
I don't.
मला काय करायचंय म्हणते डॉक्टर. पण बाबासाहेबांना देव नाही, भूत नाही, अरे माणसाची जात एक आहे, कशाला असं करताय? म्हणून या देशाला समता, बंधुत्व, न्याय, अधिकार संविधानाच्या माध्यमातून या देशाला सुख दिलं बाबासाहेबांना. म्हणून मला गर्वानं सांगावं असं वाटतं, आई बापानं आम्हाला जन्म दिला पण आमच्या जिंदगीचा उद्धार करणारा बाबासाहेबाचं एकच पुस्तक आहे. ते म्हणजे कोणतं पुस्तक? कोणतं पुस्तक आहे बाबासाहेबाचं? त्या पुस्तकामुळे आम्ही जगतोय. जेवण, शिक्षण, मतदानाचा अधिकार, आरक्षण, संरक्षण एवढा अधिकार मिळाला. भीम माझा झिजला नसता तर आमचा ध्येय कधी सजला नसता. खातो घास आणि घेतो श्वास, की फक्त आणि फक्त बाबा तुमच्या जन्मामुळं. ते पुस्तकाचं नाव काय? भारताचे संविधान. अहो संविधान म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, आमचं जीवन आहे, आमचा श्वास आहे, आमचा घास आहे, आमचा आधार म्हणजे संविधान आहे. आम्ही श्वास घेतो कोणामुळं? बाबासाहेबाच्या संविधानामुळं. घास खातो. अहो आम्हाला जेवायचा अधिकार नव्हता, श्वास घेण्याचा अधिकार नव्हता, आरामानं झोप झोपण्याचा अधिकार नव्हता, चांगलं खाण्याचा अधिकार नव्हता, चांगले कपडे घालण्याचा अधिकार नव्हता. अहो कुत्र्या मांजराला किंमत होती पण माणसाला किंमत नव्हती, माणसाला किंमत नव्हती पण त्या माणसाला माणूस पण ज्या बाबासाहेबांना दिलं, या देशाचा डॉक्टर एकच झाला की बाबासाहेब. मानसिकतेचा रोग दूर करतो माणसाला. बघा, मानसिकतेचा रोग, शरीराचा रोग डॉक्टर आहे तपासायला शरीराचा, पण या मानसिकतेचा रोग दूर करणारा आणि माणसाला माणसात बसवणारा एकच झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्यासाठी सांगल तितकं, बोलल तितकं, त्यांच्यासाठी मरून जरी माती दिलं तर ते ऋण कधी फिटणार नाही, कधीच फिटणार नाही, कधीच फिटणार नाही. म्हणून मला सांगायचं आहे, शेवटचा मुलगा राजरत्न गेला, त्याला कपडा सुद्धा भेटला नाही. कार्यकर्ते म्हणतात बाबा लेकराचे अंतिम संस्कार करा. हे दुःख कोणाला कळालं नाही, त्या रमाईला दुःख कळालं. रमाई माऊलीनं स्वतःचा पदर फाडला आणि आपल्या लेकराला गुंडाळलं आणि माय माऊलीनं एवढं मागं दुःख टाकलं. आताची रमाई आहे का एवढं दुःख सहन करणारी आहे का? ज्या रमाई माऊलीनं स्वतःच पदर पदरात लेकरू गुंडाळलं आणि मैत केली. सगळा समाज घरी जाऊन झोपला. दुःखात सग-, सुखात सगळे असतात, पण दुःखात कोणी कुणाचं नसतं.
नाही.
आणि रमाईला बाबासाहेब म्हणतात, रमा मला क्षमा कर, रमा रमा मला माफ कर, रमा मला बास आता समाजकार्य करायचं नाही, रमा मी तुला कोणत्या तोंडानं बोलू, माझे चार लेकरं गेली, मी त्यांना खाऊ पिऊ दवाखाना देऊ शकलो नाही आणि मेल्यास मैताला पैसे सुद्धा नव्हते, पण रमा तू किती आधार दिलास, बास आता रमा मला देणं घेणं नाही, फक्त तुझा संसार करायचा. रमाई म्हणते, साहेब असे बोलू नका, अहो गेली तर जाऊ द्या चार लेकरं, पण या जगात, या विश्वात, या सागरात तुमची माझी लेकरं आहेत, या लेकरांचं कार्य करा, या लेकरांचं कार्य करा. या तुमच्या भव्य पाठीशी आहे, या तुमच्या भव्य पाठीशी आहे. म्हणून मला सांगायचं आहे, अं,